कोणत्या बैलाची कालवडे?
हे अं, स्वप्नील फडतरे यांच्या सिद्धापूर राजा बैलाच्या कालवड.
सिद्धापूर खनीचा त्यांचा राजा.
हम्म.
कोणता बैल, नाव म्हणजे कधी घेतलेला बैल आहे तो माहिती आहे?
जुना बैल आहे त्यांचा, त्यांनी दोनदा ते असताना आणलेला आहे.
दोन दाती आणलेला.
हां, जुना बैल.
बरं बरं. मग त्या बैलाची तुम्ही स्वतः खात्री केली का त्यांनी सांगितलं?
त्यांनी सांगितलं की बाबा खात्रीला बैल दिसतोय तसा, जसं अं, वर्णनात गावतोय तसं मिळतोय आपल्याला हम्म.
बरं बरं. मग तो बैल गायला भरवायचा म्हणून कोणी सांगितलं होतं काय माहिती?
नाही, आपण स्वतःच अं, हे केलं होतं थोडं.
स्वतः.
हां,
बरं बरं. किती गाय तुमच्याकडं आता?
आमच्याकडे दोन गायी आहेत.
कोणकोणते त्या?
ही आहे एक, ही अं, हां,
ही गाय. बरं. किती?
ती तुकाराम बुवांचा कानकात्रे आहे ना, त्याची मुलगी आहे, त्या बैलाची मुलगी.
हां हां हां. त्या बैलाची मुलगी आहे. आणि या कालवडीची आहे?
त्या कालवडीची आहे अं, वरती आहे, साधी गाय आहे ती, मोठ्या खाण्यात वगैरे काही नाही.
बरं बरं. आणि कानकात्रा बैल कोणत्या बैलाचा काय माहिती झाली आहे का?
तो आटपाडीचा आहे असं बऱ्याच वेळा ऐकण्यात आले, समोर काही माहिती नाही, पण आटपाडी खाण्यातून बैल आहे असं लक्षात आलं.
बरं. हां हां. आणि दुसरी गाय?
दुसरी गाय ही गावठीमध्ये येते.
बरं बरं. ही गाय कोणत्या गाईची?
ही गाय अं, छोटं वासरू आम्हाला सांभाळायला दिलं होतं, त्या गायची ही गाय म्हणजे एकदम छोटं असताना, वासरा एवढं असताना त्याने दुसऱ्याने आम्हाला दिलं होतं सांभाळायला.
बरं. छोट. बरं. कोणत्या बैलाची कोणत्या बैलाची काय माहिती?
त्याची आई वगैरे आहे अशी. नाही, बैल जुना तो नाही आता आहे बैल, ते रणशिंगवाडी म्हणून तिथं एक बैल होता, त्या बैलाची ही कालवड.
बरं बरं. बरं बरं बरं. संदीपभाऊ, खिल्लार संगोपन का करायचो एक थोडक्यात सांगा.
आवडीसाठी म्हणूनच करायचं, आपल्यासाठी करायचं, दुसऱ्यासाठी कोणासाठी करायचं नाही. आरोग्य हे महत्त्वाचा मुद्दा आहे ह्यात, म्हणून करायचे आणि आपल्यासाठी करायचे.
बरं बरं बरं.
बाकी काय अं, म्हणजे कुठं काय होईल किंवा ह्यातनं काय मिळेल असं अपेक्षा नाही, रक्कम जुळवायची नाही, पण एक आवड आणि अं, जुनं जोपासणं म्हणून हे करायचं.
हं, हं, हं. हं. म्हणजे हे आरोग्यासाठी धडपडायचं आहे, आरोग्यासाठी सांभाळायचं आहे.
हां, आरोग्यासाठी जरा. हां
म्हणजे आयुष्यातल्या महत्त्वाच्या चवीच्या गोष्टीसाठी खिलार संगोपन म्हणजे हे सुद्धा चवीचं आहे, बरोबर आहे.
हां, हे सुद्धा. हम्म.
म्हणजे तुम्ही आयुष्यात जी चवीची गोष्ट धडपडताय, चवीच्या गोष्टीसाठी कष्ट करताय, ही गोष्ट कुठेतरी मीडियावरती नोंद व्हावी, कुठेतरी जगाला दिसावी असं कधी वाटलं होतं का?
हम्म.
बाबा हे आपण सांभाळतोय आणि कोणतरी आपल्याला ओळखावं या गोष्टीमुळं.
नाही नाही, खरं तर ह्याच्यामुळेच आता ओळख होईल किंवा होते.
हां.
आतापर्यंत काही लई ओळख नव्हती आपली, स्थानिक लेवलला असती ओळख, पण बाहेर कुठं नाही.
बरं.
पण बऱ्यापैकी आता मोबाईल कॉन्टॅक्टमध्ये बरेच बाहेरचे लोक आहेत जे ह्याच्यामुळे ओळखतात आपल्याला, असं म्हणून.
हां. बरं बरं. मग तुम्हाला कधी वाटलं नाही का मी गाई सांभाळतोय आणि माझी कधीतरी मुलाखत व्हावी एक दोन मिनिटाची?
नाही काय असं
बरं. वाटलं नाही कधी किंवा कोणाला बोलावं असं वाटलं नाही?
नाही, काय नाही, ते नाही काय नाही, कारण आपल्या माध्यमातून ते आता होतं आहे थोडक्यात म्हणायचं.
बरं. मग वाटलं होतं का कधी बाबा मी डायरेक्ट घरी येईल तुमच्या किंवा थांबेल?
असं काही नाही, आपलं बोलणं झालं एक दोन वेळा, पण काही वेळ मिळेल किंवा थांबता येईल, ब- बोलता येईल असं काही नाही.
बरं. मग आज अचानक तुमची कोणतीच तयारी नसताना मी एक दोन मिनटं नोंद करून घेतोय, तुम्ही खिलार पालक आहात म्हणून, किंवा एक चांगल्या गाईचं संगोपन केलं आहे किंवा त्या गाईला चांगलं वासरू पिल्लू झालं आहे, म्हणजे ह्या गोष्टी मी डायरेक्ट म्हणजे तुम्हाला पूर्वसूचना न देता, नियोजन न करता करतोय, म्हणजे काय वाटलं?
हम्म. नाही, आधी सूचना असते तर आधी थोडी तयारी धुवून वगैरे ओके केलं असतं, सगळं असते.
हां
पण आता तसं काही नाही, चला जे आहे ते आहे, धुवायची किंवा ह्याला काही अं, वेगळं करायची गरज नाही, जे आहे ते नॅचरल सौंदर्य आहे.
हां. नॅचरल आहे.
हां,
बरं बरं. ठीक आहे. वेळ दिला तुम्ही तुमच्या धावपळीतनं, त्याबद्दल खिलार शेतकरी शान परिवार आभारी आहे.
धन्यवाद.
<clears throat>
बघ दादू कशी पोज येते. डेंजरस आहे. येस.